तर नमस्कार, Kaveri ladies tailor फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ही जी कटोरी आहे तुम्हाला वाढून दाखवणार आहे. वाढून म्हणजे ही जी आहे माझी मेन कटोरी आहे ती मी या कपड्यावर आखून घेतली पहिले व्यवस्थित. नंतर ह्या साईडने 1.25 इंच, ह्या साईडने 1.25 इंच आणि दोन्हीमध्ये सरळ रेषा मारून घेतलेली आहे. उरलेली कटोरी आपली खाली शिल्लक राहिलेली आहे. सरळ रेषा मारून मी इथं पॉईंट काढलेला आहे दोन्हीचा मध्य. दोन्हीचा मध्य काढल्यानंतर खाली 1.5 इंच घेतलं आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घेतला. या दोन्ही पॉईंटचं माप आपलं सेम आलं पाहिजे. माझं इकडूनही 4.25 आलं होतं आणि इकडूनही 4.25 आलेलं आहे. तसंच इकडं 0.25 इंच घ्यायचं आणि इकडं 0.25 इंच घ्यायचं आणि अशा प्रकारे हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा. हा पॉईंट आणि हा पॉईंट पण सरळ पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित कटोरी वाढवू शकता, जेणेकरून तुमचा टक्स हा सरळ रेषेत येईल, तुमची कटोरी तिरपी होणार नाही आणि व्यवस्थित असं बसेल. धन्यवाद.